आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे उपवास आणि अनेक प्रकारचे व्रत वैकल्य असतात. आता या सगळ्या व्रतामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचं व्रत म्हणजे महाशिवरात्रीचं व्रत. महाशिवरात्र सगळ्यांना माहिती आहे, भगवान शंकरांना समर्पित असणारी महाशिवरात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचा उत्सव आणि महत्त्वाचं व्रत आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शिवाची आराधना करतो. महादेवाला प्रसन्न करण्याकरिता अनेक प्रकारचे उपवास, अनेक प्रकारचे जप, अनेक प्रकारची साधना आपण करत असतो. बरं, महाशिवरात्र ही सगळ्यांचाच आवडता सण असल्यामुळे, सगळ्यांचा आवडता उत्सव असल्यामुळे सगळ्या लोकांना, सगळ्या शिवभक्तांना महाशिवरात्रीची आतुरता लागलेली आहे. मंडळी, यावर्षी महाशिवरात्र कधी आहे? आता काही थोड्या दिवसामध्येच दिनांक पंधरा तारखेला रविवारी महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक शिवभक्त उपवास करत असतात आणि उपवास कशामुळे करतात याचं कारण जाणून घेण्याची त्यांच्या मनामध्ये इच्छा असते. मंडळी, खरंच तुम्ही विचार केला का की महाशिवरात्रीचा उपवास केल्यावरती आपल्याला नेमका फायदा काय होतो आणि महाशिवरात्रीचा उपवास कोणी करावा, कधी करावा आणि केल्याने नेमका त्याला आपल्याला काय फायदा मिळतो, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जाणून घेण्याची इच्छा आपल्याला असते. आणि म्हणूनच मंडळी, ही महाशिवरात्र कशा पद्धतीने साजरी करायची आणि त्याचा उपवास कशा पद्धतीने करायचा आणि उपवास केल्यावर नेमके आपल्याला फायदे काय होतात हे अगदी शॉर्टकट पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी नम्रपूर्वक विनंती आहे, तुम्ही जर शिवभक्त असाल आणि महादेवाची शिवरात्र, शिवरात्रीचा उपवास तुम्हाला जर करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की महाशिवरात्र ही भगवान शंकरांना समर्पित आहे, कारण या दिवशी भगवान शंकराचा विवाह झाला होता आणि शिवपार्वतीचा विवाहाची आठवण म्हणून या ठिकाणी महाशिवरात्र साजरी केल्या जाते. या शिवरात्रीच्या काळामध्ये भगवान शंकराच्या लग्नाचा विधीसुद्धा अनेक ठिकाणी पार पाडला जातो. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की महाशिवरात्रीला अनेक भक्तजन उपवास करत असतात. मग या उपवासाचा नेमका फायदा काय आणि ते कशा पद्धतीने शिवरात्रीचा उपवास केला जातो आणि हे सगळं आपण सांगणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, काय बघा विशेष सगळ्यात महत्त्वाचा, आपल्या संस्कृतीमध्ये उपवासाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. उपवास या शब्दाचा जर आपण थोडक्यात अर्थ जर केला तर उप प्लस वास, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. थोडक्यामध्ये व्याकरणाच्या दृष्टीने उपवास या शब्दाचा अर्थ होतो की देवाच्या जवळ राहणे म्हणजे उपवास. पण शाब्दिक अर्थ न घेता उपवासाचा अर्थ आपण कोणत्या पद्धतीने घेतो की आहार भक्षण न करणे, कुठलाही अन्नाचा अन्नप्राशन करणे, प-, कोणत्या तरी गोष्टीचा त्याग करणे म्हणजे उपवास. मंडळी, या शिवरात्रीच्या काळात नेमका आपण कोणता उपवास केला पाहिजे हे मी सांगण्या अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की शिवरात्रीचा उपवास केल्यावर नेमका आपल्याला फायदा काय होतो, ही ही आतुरता तुम्हाला बऱ्याच वेळापासून लागलेली आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिवरात्रीचा उपवास केल्यावर एक फायदा आपल्याला प्रामुख्याने होतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याच्या काळामध्ये मुलांची लग्न होत नाहीत, ही सगळ्यात मोठी गंभीर समस्या आहे. तर मंडळी, ज्या ज्या मुलांची किंवा मुलींची लग्न होत नसतील तर त्यांनी शिवरात्रीचा उपवास करावा. त्यांनी जर शिवरात्रीचा उपवास केला तर त्यांची लग्नाची योग जुळून येतात आणि त्यांचं लग्न लवकर होतं. आता याचं कारण म्हणजे काय, तर शिवरात्रीच्या काळामध्ये भगवान शिवपार्वतीचा विवाह झालेला आहे. त्याच्यामुळे शिवरात्रीच्या काळात जर तुम्ही उपवास धारण केला तर शंभर टक्के तुमच्यासुद्धा लग्नाचा मुहूर्त लागू शकतो. ही भगवान शंकराची कृपा होऊ शकते. म्हणून ज्यांचं लग्न होत नाही त्यांना सुद्धा या उपवासाचं फळ भेटणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उपवासाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्या लोकांना संतान प्राप्ती होत नसेल, लग्न होऊन बरेच वर्ष झालेत परंतु पोटाला मूलबाळ नाही, अशा लोकांनी जर हा शिवरात्रीचा उपवास केला तर त्यांना सुद्धा संतान प्राप्तीचा योग होऊ शकतो. याच्या अनेक प्रकारचे उदाहरणं शिवमहापुराणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपल्या भाग्यामध्ये ज्या गोष्टी दारिद्र्य आहे, आपल्या नशिबामध्ये जी गरिबी आहे, हे दूर करण्याचं सामर्थ्य शिवरात्रीच्या उपवासामध्ये आहे. आणि म्हणूनच मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रावणाने शिवरात्रीचा उपवास केला तर भगवान शंकराने त्या ठिकाणी सोन्याची लंका त्या ठिकाणी रावणाला देऊन टाकली आणि रावणाला श्रीमंत केलं. मंडळी, त्याच पद्धतीने भगवान शंकराची जर आपण पूजा केली तर आपला दारिद्र्य नाश होतो. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पापाचा त्या ठिकाणी नाश होतो, आपलं पाप संपून जातं. अशा अनेक प्रकारचे फायदे या महाशिवरात्रीच्या उपवासाचे आहेत. त्याच्यामुळे मंडळी, तुम्ही उपवास नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच आहे की शिवरात्रीच्या उपवासाचं शेवटचं फळ म्हणजे आपल्या घरामध्ये जी नवरा बायकोची भांडणं होतात, ह्या भांडणामध्ये प्रेम वाढतं आणि त्यांची भांडणं होणार नाहीत, म्हणजे घरातला कलह संपून जाईल, घरातले वाद संपून जातील. अशा पद्धतीने महाशिवरात्रीचा हा फायदा आहे. आणि म्हणून मंडळी, या महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही नक्की करून पहा. आणि हा उपवास कशा पद्धतीने करायचा, तर मंडळी काय करायचं बघा, दिनांक पंधरा तारखेला महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवासाला सुरुवात करायची. कधी सुरुवात करायची, तर ब्रह्ममुहूर्तावर उपवासाला सुरुवात करायची. म्हणजे सकाळी साडेसहा वाजल्यापासून दिनांक पंधरा तारखेला महाशिवरात्रीचा पर्वकाळ आरंभ होत आहे. त्या साडेसहा पर्यंत तर दुसऱ्या दिवशी स-, म्हणजे, अ, सोळा तारखेला सोमवारपर्यंत साडेसात पर्यंत उपवास आपण धारण करायचा आहे. म्हणजे जवळपास चोवीस तासाचा उपवास आपल्याला धारण करायचा आहे. आता उपवासामध्ये आपण काय खावे काय खाऊ नये हा ज्याचा त्याच्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा त्याचा तो प्रश्न असतो. कोणाला शक्य असेल तर कोणी निर-, निराहार उपवास करतात, कोणाला शक्य असेल तर कोणी फक्त पाण्यावरच उपवास करतात, आणि कोणी फलाहार भक्षण करतात तर कोणी फराळ भक्षण करतात. ज्याच्या त्याच्या पद्धतीने आपण महाशिवरात्रीचा उपवास केला पाहिजे.
त्याच्या त्याच्या शरीराच्या प्रकृतीवर उपवासाचा त्या ठिकाणी विधी अवलंबून आहे. म्हणून मंडळी, आपण शिवरात्रीच्या काळात उपवास शंभर टक्के केला पाहिजे आणि त्याचं उद्यापन सुद्धा केलं पाहिजे. तर मंडळी, शिवरात्रीच्या उपवासाचे अनेक फायदे आहेत, हे मी तुम्हाला भविष्यात कधीतरी नक्की सांगेल. ही चार पाच फायदे मी तुम्हाला सांगितलेत. शिवरात्रीचा उपवास तुम्ही आवर्जून नक्की करा. रामकृष्ण हरी.